बिहारची राजधानी पटनामध्ये एक धक्कादायक घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. बॉयफ्रेंडसोबत शारीरिक संबंध केल्यानंतर एका अल्पवयीन मुलीचा मृत्यू झाला. ही घटना जक्कनपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी घडली. पीडित मुलगी जहानाबाद येथील रहिवासी आहे. दहा दिवसांपूर्वीच तिची ओळख मसौढी येथील एका अल्पवयीन मुलासोबत झाली होती. रिपोर्टनुसार मुलाने त्याच्या मित्राच्या रूमवर पीडित मुलीसोबत शारीरिक संबंध केले. संबंध करताना मुलीला रक्तस्राव झाला. त्यामुळे पीडितेची तब्येत बिघडली आणि तिला रुग्णालयात दाखल केलं. पण उपचाराआधीच तिचा मृत्यू झाला. शनिवारी या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी वेगानं तपास सुरू केला. पोलिसांनी मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. तसंच मुलगा आणि त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी सुरू आहे. दोघांनीही जहानाबाद स्टेशनवर दहा दिवसांपूर्वी ओळख झाली होती. मुलाने या मुलीला शुक्रवारी पटनाला बोलावलं होतं. त्यानंतर त्याने मुलीला करबिगहिया परिसरात मित्राच्या घरी नेलं. तिथे दोघांनीही शारीरिक संबंध केले. तेव्हा मुलीच्या शरीरातून खूप रक्तस्राव झाला. त्यानंतर मुलगा खूप घाबरला. तो त्या मुलीला जवळच्या रुग्णालयात घेऊन गेला. मुलीची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी तिला P M C H refer केलं. जेव्हा मुलीला पी एम सी एचमध्ये दाखल केलं तेव्हा डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केलं. जक्कनपूरचे पोलीस अधिकारी मनीष कुमार यांनी म्हटले की, तक्रार नोंदवल्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल केला जाईल. दोन्ही मुलांना ताब्यात घेऊन चौकशी केली जात आहे. मुलीच्या काकांनी सांगितलं की, तिने पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर तिने शाळेत जाणं सोडून दिलं. ती वडिलांकडे जहानाबादला जाणार आहे असं सांगून घरातून निघाली होती. ती पटनामध्ये कशी पोहोचली याबाबत कुटुंबीयांना माहिती नाही. पोलिसांनी ज्या मुलाला पकडलं आहे त्यालाही कुटुंबीयांमध्ये कोणीही ओळखत नाही.